असं आहे पण हे झाड काही
काय माहित बाई.
पाय काचकोयऱ्या तर नाही तुमच्या तिकडच्या काचकोयऱ्या?
नाही ना. नाही नाही, असेल ना.
आमच्या तिकडं आलं की इकडं ती एक ती ती पाय तिकडं चाल,
ती मांगाची वर चालली. ती चाललं ती वर पाशू डिंगडा.
ते फक्त चाललं. कहा भाग रे तुम मोर.
अंडे द्यायची कुठं राहते हो?
अंडे असे खोपी पाणी राहते तिथे घालायला राहते झाडावर कुठे बी. हे बघा मंदिर, लय खतरनाक लोकेशन आहे आणि मंदिराच्याच खालून डायरेक्ट पाण्याची धार आहे. बघू शकता तुम्ही इकडं वर. आणि हे बघा इथं पाणी, इकडं पाणी, पूर्ण पाण्याचं नदीचाच उगम झालेला आहे इथून. तुम्हाला खाली दाखवतो अजून, तुम्हाला दाखवायचं ना आता मोहन जाऊ इकडं खाली. डोंगर बाबू. हे मंदिर आहे मुरुडेश्वरचं. हे पहा इकडे कसं आहे खतरनाक बाप. हे बघा खालचं लय टेकडी डोळे इकडे पुढं चालली ती पळून, ते कशी पळती ते बघ कशी. बापरे बाप किती आहे. असं जाऊ आपण इकडून जाऊ.
पाय ते पुडी पुडी उरलं.
हे बाई एवढं जुम होतं बाई, बरं आहे का?
भारी आहे ना मग. अय, आलं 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 आलं.
कसं चाललं बाई ते पुढं येणार ती खालीच येणारी.
मग हो, त्याला खालीच जायचंय. खाली.
अंदाज अंदाज पुरा लई खोली.
<laughs>
तर कुठे गेलं कॅमेरा दिसना ते बुचक त्या का झाडाखाली गेलं ते पलीकडं.
ते झुमुळ. हम्म.
पाहिलं हो त्याला लय खोल दरी ये. काहीतरी आलं पाहिजे मागून पळून तेव्हा उडी मारत ते पुढे.
<laughs>
अरे ये वाढणे रे.
काही सगळं.
त्यांना पाहिलं यायला आपले मित्र तर इकडे
अरे दोन गेले काय ते?
इकडे बुचकी कोणीकडे गेली
ती दोन. ती कुचका ते करून ती बशी.
कुठे
ती दिसणार नाही ती झाडा आडून.
आहे ना? झोप काही राव पहिल्यांदा चांगली होती राव ती अलीकडं.
इडले दोन कुठे गेली?
ही ही उडी मारतात काय मग? ही झाडापाशी बसली चाललं म्हणून पलीकडं.
ते का उभं?
काय ते दोन कुठे गेली पण? निघून झाले बा. निघून झाले लांब.
मंदिराच्या खालून नदी निघते, नदीचं नाव काही माहित नाही बघ. बघू शकता तुम्ही खाली पाणी असं का बरं आहे नदीला.
तू फक्त पावसाळ्यात येतील पुरं हिरो खार इतकं भारी वाटतं खाल्ले, खतरनाक लय.
महादेवाचं मंदिर आहे मुरुडेश्वरचं, जबरदस्त लोकेशन.